विठ्ठला विठ्ठल विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठला
विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठल.
आता बसलेली मंडळी हा विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठल. वा वा वा, बहुत बढिया. टाळी वाजवा आता मस्त बाकी. वा जय हो. खरं तर आपलं भजन असं गोड करा की आज सद्गुरू बाळनाथ महाराजांना आवडलं पाहिजे. आपण असं स्मरण करा का सद्गुरूंच्या समाधीजवळ आपण अखंड भगवंताचं भजन करतोय. माझ्या बाळनाथ महाराजांना किती आवडेल. एका स्वरात भजन करायचं, एका तालात भजन करायचं, आवाज जरा उंच व्हायचा मस्तपैकी. मला माहिती तुम्हाला भुका लागलेले, पण भजनात भूक नाही लागणार, तुम्ही विसरून जाणार. कारण आपल्याला 7 ते 9 झालं का पुढे काय हृदयापासून भजन करायचं. विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठला विठ्ठल विठ्ठल. पाठीमागं आवाज. विठ्ठल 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 हे विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठला विठ्ठला विठ्ठल विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठल. आवाज तुमचा कमी येतोय बरं का. हा विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठल. ही चाल मी तुम्हाला शेवटपर्यंत शिकूनच जाणार आहे आणि ती शिकूनच जाणार आहे, मी सोडणार नाही तसं. पण हे भजन भजन एवढं भजन शिकून जायचं आहे आपल्याला घरी. तुम्ही किर्तन कमी ऐका गाड्या, पण भजन. अरे बाबा आम्हाला तुझ्यासारखं आहे का रे? आता फेटा सोडलं म्हणजे तू सकाळी चाळीसगावला जाशील, चाळीसगावचं झालं म्हणजे चालला तू सिल्लोडला. आम्हाला तुझ्यासारखं आहे का? नाही ना, आम्हाला शेतीचे कामं असतात रे बाबा. हां, आमचे पतिदेव कामाला जातात, मग सकाळी उठून लवकर ते आवरून द्यावं लागतं ना. मग माहीत तुम्हाला, हे बघा सकाळी उठल्या, स्नान झालं, देवाची पूजा झाली, आता मात्र पीठ मळायचंय. काम कशाला आहे? हाताला, तोंडाला मिश्री. नाही नाही नाही, ते नाही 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 नाही. मग आता पोळ्या लाटणं सुरू झालं. माय ऐकताना कामामध्ये काम काही म्हणा, मला सावता महाराजांची शेती शिकवायची बरं का आपल्याला मस्तपैकी.
राम राम.
हे भजन घरी घेऊन जायचंय. मग माय तुम्ही पोळ्या लाटायला बसले, मी तुमच्याकडे पण येणार आहे, पण फक्त प्रोसिजरनुसार येणार आहे. पोळ्या लाटायला बसल्या माय तुम्ही, मग मुखाला काही काम नाही, मग एकच विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठला विठ्ठल.
विठ्ठल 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 हा विठ्ठल विठ्ठल वा वा विठ्ठल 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 विठ्ठल. जरा आवाज आवाज. विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठला विठ्ठल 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 हा विठ्ठल विठ्ठल हा विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. ह्याच बिचाऱ्या भजन म्हणून राहिल्या. तुमचा घसा बसेल का? का तुम्ही शेवेला जाऊन आल्या पुढं? नाही.